अभिनेत्री श्रीदेवी यांच्या पार्थिवावर विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. तत्पूर्वी अंधेरीतील Celebration Sports Club इथून अंत्ययात्रा निघणार असल्यानं चाहतेही या ठिकाणी गर्दी करू लागलेत. आणि याच ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत अनासपुरे यांनी.
अभिनेत्री श्रीदेवी यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मुंबईमध्ये आता मी ज्या ठिकाणी उभा आहे अंधेरीतल्या लोखंडवाला कॉम्प्लेक्समधला हा Celebration Sports Club आहे की याच ठिकाणावरनं श्रीदेवी यांचं जे पार्थिव आहे ते अंतिम यात्रेसाठी निघणार आहे. साधारणपणे या ठिकाणी श्रीदेवी यांचं जे जे स्नेही परिवार आहे, जे किंवा श्रीदेवी यांचे जे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, बॉलिवूडमधली तमाम मंडळी आहेत, त्यांच्यासाठी अंतिम दर्शनासाठी हा जो काही इथला Celebration Sports Club आहे की जो श्रीदेवी यांच्या निवासस्थानापासून अगदी जवळच एक दोन चार बिल्डिंग सोडल्या तर या जवळच्याच अंतरावर आहे. त्यामुळे या ठिकाणी जे श्रीदेवी यांचं पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे इथे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते दुपारी साधारण दोनपर्यंत या ठिकाणी अंतिम दर्शनासाठी हे जे पार्थिव आहे ते या या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. आपण बघू शकतो की श्रीदेवी यांचे जे चाहते आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते आहे आणि म्हणूनच प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. पोलीस यंत्रणेचीही मोठ्या प्रमाणात इथे कसरत होताना दिसते आहे, कारण की श्रीदेवी यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी अनेक जे सेलिब्रिटी आहेत ते येताना दिसत आहेत किंवा वेगवेगळ्या भागातनं जे देशभरातनं म्हणजे तमिळनाडू असेल, कर्नाटक असेल, वेगवेगळ्या भागातनं दिल्ली असेल, अशा वेगवेगळ्या भागातनं आपण आपण म्हणतोय की मुंबई ही सिनेसृष्टीसाठी ओळखली जाते. त्यामुळे मुंबईमध्ये श्रीदेवी यांचे लाखो करोडो चाहते आहेत, तेच या आपल्या लाडक्या अभिनेत्रीसाठी तिचं एक तिला एक निरोप देण्यासाठी, कारण अचानकपणे या अभिनेत्रीने एक्झिट घेतल्यामुळे जे लाखो चाहते आहेत त्यांच्यासाठी हा एक मोठा धक्का आहेच आहे, संपूर्ण कुटुंबासाठी हा जरूर एक मोठा धक्का आहेच आहे. मात्र श्रीदेवी यांचे चित्रपट पाहून, श्रीदेवी यांचा अभिनय पाहून त्यांच्यावर प्रेम करणारे जे सर्वसामान्य रसिक आहेत ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये इथे त्यांच्या अंतिम दर्शनासाठी, अंतिम यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी किंवा श्रीदेवी यांना अखेरचा निरोप देण्यासाठी इथे उपस्थित झालेला आपल्याला दिसतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह Prashant Anaspure, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.